नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिका. अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतली. टी आर पीच्या शर्यतीत ही मालिका कायमच तिचं स्थान टिकवून असते. या मालिकेबरोबर त्यातील पात्रांवरही प्रेक्षक भरभरून प्रेम करतात. या मालिकेतील अर्जुन आणि सायलीची जोडी प्रेक्षकांना भावते, तर अर्जुनची आई साध्या सरळ स्वभावाने प्रेक्षकांची मनं जिंकून घेते. या मालिकेत अर्जुनची आई कल्पना हे पात्र साकारून अभिनेत्री प्राजक्ता दिघे घराघरात पोचल्या. मालिकेत नेहमी सायलीची बाजू घेणारी आणि तिची खंबीरपणे साथ देणारी कल्पना आई प्रेक्षकांची लाडकी आहे. प्राजक्ता दिघे या त्यांच्या लाघवी अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकून घेतात. टीव्हीवर संस्कारी आणि संस्कारी सून आणि साध्या भोळ्या दिसणाऱ्या प्राजक्ता खऱ्या आयुष्यात मात्र फार मॉडर्न आहेत. प्राजक्ता या सोशल मीडियावर प्रचंड सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. नुकतंच त्यांनी त्यांचे काही फोटो शेअर केले. त्यांनी फॅमिलीबरोबरचा फोटो इंस्टाग्रामवर शेअर केला. या फोटोमध्ये त्यांचा ग्लॅमर अंदाज पाहायला मिळतोय. नेटच्या साडीत प्राजक्ता यांचं सौंदर्य खुललेलं पाहायला मिळते. साधा मेकअप करत त्यांनी खड्यांची ज्वेलरी घातली आहे. चार दिवस सासूचे, का रे दुरावा, छत्रीवाली, तुमचं आमचं सेम असतं या मालिकांमध्ये प्राजक्ता यांनी काम केलं. मालिकांबरोबर सिनेमांमध्येही त्या झळकल्या आहेत. धडाकेबाज, पोर बाजार, बायको आली बदलून या सिनेमांमध्ये त्या महत्त्वाच्या भूमिका साकारताना दिसल्या.